नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक पवार, Tuljabhawani computer Ausa. तरी तरी नवीन केंद्र सरकारकडून शेतकरी ओळखपत्र योजना लागू करण्यात आली आहे. ती योजना प्रत्येक शेतकऱ्यासाठी अनिवार्य आहे. त्या योजनेचे शेतकरी ओळखपत्राचे फायदे: ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र आहे त्यांनाच प्रधानमंत्री किसान सन्मान सन्मान निधी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी दरवर्षी सहा हजार रुपये देण्याची तरतूद करण्यात आली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना दोन हजार प्रति हप्त्याने तीन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये दिली जाते. मात्र आता शेतकरी ओळख ओळखपत्राशिवाय ही मदत मिळणे शक्य होणार नाही. तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र नसल्यास तुम्ही भविष्यात या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर Tuljabhawani computers court office समोर औसा येथे लवकरात लवकर भेट देऊन शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावे. जे शेतकरी सेंटरला भेट देऊ शकत नाहीत त्यांनी व्हॉट्सअपवरती त्यांचं आधार कार्ड आणि सर्वे नंबर पाठवून शेतकरी I D काढून घ्यावे.